सातारा जिल्ह्यात यावर्षी गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी ढोलाची मागणी वाढली आहे. सातारा शहरातील अनेक मंडळांनी डॉल्बीला फाटा देत स्वतःचे ढोल पथक तयार केले आहे. तसेच डॉल्बीमुळे होणारे दुष्परिणाम लक्षात घेता यावर्षी सातारा शहरात ढोल पथकांचा आवाज गाजणार आहे. त्यामुळे साताऱ्यात ढोल खरेदी करण्यासाठी मागणी वाढत आहे. तर डॉल्बीमुळे मानवाच्या जीवितावर विविध परिणाम होऊ शकतात. त्यामुळे साताऱ्यात डॉल्बी नकोच अशी प्रतिक्रिया देखील नागरिक देत आहेत.
माझं नाव अभय अंबादास पाखले, सातारा. माझे दुकान पंच्याण्णव वर्षापासून चालू आहे. माझी तिसरी पिढी चालू आहे. ढोलाची मागणी यावर्षी बऱ्यापैकी चाल जास्त वाढलेली आहे, कारण डॉल्बीमुळे होणारे दुष्परिणाम, मानवी आजार, त्यामुळं लोकांचा कल आत्ता ढोल ताशा पथक ह्याच्याकडं जास्त आहे.
उत्सव किंवा परंपरेत तालवाद्यांची परंपरा प्राचीन काळापासून आपल्याकडे होती, पण डॉल्बीच्या काहीशा चुकीच्या परंपरेमुळं या परंपरा मागं पडत चालल्यात. डॉल्बीचे कर्णकर्कश आवाज किंवा ज्या निसर्गाला होणारी हानी, या सगळ्यात ढोलांची परंपरा किंवा प्राचीन तालवाद्यांची परंपरा पुन्हा येण्याची गरज आहे, असं सर्वसामान्य लोकांचं सुद्धा हेच मत आहे.
नमस्कार, मी संदीप वाघुलकर. आपल्या इथं सध्या जी परंपरा आलेली आहे नवीन, डॉल्बी वाजवणे आणि त्याच्यावर चित्रविचित्र गाणी वाजवणे आणि त्याच्यावर नाचणे, ही थोडी चुकीची परंपरा आपल्या इथे जी आली आहे ती आपल्याला खरं बंद करणं गरजेचं आहे. आणि आपली जी पारंपरिक जी वाद्य आहेत, ढोल ताशा, तालवाद्य, याच्यावरच आपण मिरवणुकी काढल्या पाहिजेत.